नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण गणेश चतुर्थीला वेगवेगळे प्रकारचे मोदक करतो. तसेच अकरा दिवस गणपती असतो, त्यावेळी रोज वेगवेगळे नैवेद्य दाखवत असतो. तर रोज उकडीचे मोदक करणे शक्य होत नाही. अशा वेळेस आपण साचा वापरून शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स ड्रायफ्रूटचे मोदक बनवू शकतो. तर ते ड्रायफ्रूट्स शेंगदाणे आणि ड्रायफ्रूटचे मोदक कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत. शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्सचे मोदक बनवण्यासाठी मी एक एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडेसे काजू घेतलेले आहेत आणि बदाम घेतलेले आहेत आणि गूळ घेतलेला आहे अर्धी वाटी. शेंगदाण्याच्या निम्मा गूळ घेतलेला आहे. आता हे ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे वेगवेगळे भाजून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे. कढई गरम झालेला आहे. आता एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे ते मी घालते आणि सर्व चांगलं खमंग शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. आच मोठी ठेवली तर शेंगदाणे करपले जातात आणि नीट भाजले जात नाहीत. त्यामुळं मंद आचेवर एकदम एकसारखे हलवत असे खमंग भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले मोदक छान होतील. शेंगदाणे चांगले खमंग भाजत आलेले आहेत. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण काजू आणि बदाम भाजून घेऊयात. थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊया. काजू आणि बदाम भाजून झालेले आहेत. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. शेंगदाणे, काजू आणि बदाम सर्व भाजून झालेले आहेत. हे मी गार करण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. गार झाल्यावर आपण मिक्सरमधून गूळ आणि हे सर्व आधी शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स मिक्सरमधून बारीक काढून घेऊया. त्यानंतर आपण गूळ घालून हे सर्व साहित्य मिक्स करून मिक्सरमधून बारीक करून घेऊया. शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतलेले होते ते सर्व गार झालेले आहेत. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेते. शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, ते यामध्ये घालते आणि परत एकदा मी मिक्सरला फिरवून घेते सर्व.
मिक्सरच्या भांड्यात आपण शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलं होतं, त्यामध्येच गूळ घातलेला आहे. आता ह्यामध्ये पाव चमचा वेलची जायफळ पावडर घालते, म्हणजे मोदकला स्वाद, मोदक छान लागतील आणि टेस्टी होतील. शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स आणि गूळ सर्व आपण मिक्सरमधून बारीक करून घातले घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी एक चमचा तूप घालते, जे मोदक एकदम मऊसूत होतील. एक चमचा तूप घालून हे मी फिरवून घेते मिक्सरमधून. मिक्सरमधून शेंग शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स, गूळ आणि तूप घालून सर्व मी मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेला आहे. एकदम मऊसूत असं तयार झालेला आहे. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते आणि ह्याचे मोदक बनवून घेते. मोदक करण्यासाठी आपण ड्रायफ्रूट, शेंगदाणे, गूळ सर्व मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं, त्यामध्येच एक चमचा तूप घालून बारीक करून घेतलेलं आहे. एकदम मऊसूत असं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि का पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. आता मी मोदकचा साचा घेते. मी हा छोटासा मोदकचा साचा घेतलेला आहे, ह्याला तूप लावून घेते. ह्याला सर्व बाजूंनी तू तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक पटकन निघेल. आणि इथंच एक पिस्त्याचे काप लावून घेते. आता ह्या हे आपण शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाण्याचं मिश्रण आहे ते ह्यामध्ये घालते आणि हे असं प्रेस करून घेते आणि ह्यामध्ये असं दाबून सर्व मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि साईडला लागलेले हे काढून घ्यायचं आहे आणि हे असं काढून मोदक काढून घ्यायचं आहे साच्यातून. हे का मस्त असा मोदक तयार झालेला आहे. असेच हे बाकीच्या मिश्रणाचे मी मोदक करून घेते. मोदक तयार झालेले आहेत, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त असे शेंगदाणे आणि ड्रायफ्रूटचे मोदक तयार झालेले आहेत. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.